नऊ डिसेंबरची सकाळ. एक C C T V footage सगळीकडे व्हायरल होत होतं. यामध्ये अंधारात एक गाडी थांबलेली दिसली. त्या गाडीतून काही तरुण उतरले. त्यानंतर अंधारातच हालचाल झाल्याचं दिसलं आणि मग ही गाडी जोरात इथून निघून गेली. हे C C T V footage खरं तर धक्कादायक होतं, कारण या गाडीतून एका व्यावसायिकाचं अपहरण झालं होतं. हॉटेल व्यावसायिक आणि भाजपचे विधान परिषदेचे आमदार yogesh tilekar यांचे मामा सतीश वाघ यांच्या अपहरणाचे C C T V footage होतं. सकाळी अपहरणाची बातमी आली आणि त्यानंतर संध्याकाळी दुसरी बातमी आली सतीश वाघ यांचा मृतदेह सापडल्याची. पण वाघ यांच्यासोबत नेमकं काय घडलं, त्यांची हत्या कशी झाली, या प्रकरणात आतापर्यंत कोणते क्लू पोलिसांना मिळाले आहेत, सगळी स्टोरी जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. तर सतीश वाघ हे शेतकरी आणि हॉटेल व्यावसायिक. पुण्याच्या मांजरी भागात त्यांचे हॉटेल्स आहेत. सोलापूर रस्त्यावर काही दुकानं त्यांनी भाड्यानं दिली आहेत. मांजरी फुरसुंगी रोडवर त्यांच्या मालकीचं ब्लूबेरी हॉटेलसुद्धा आहे. हे हॉटेल त्यांनी भाड्यानं चालवायला दिलं आणि त्यानंतर आपलं पूर्ण लक्ष शेतीमध्ये गुंतवलं. भाजपचे विधान परिषदेचे आमदार yogesh tilekar हे वाघ यांचे सख्खे भाचे, पण वाघ राजकारणात फारसे सक्रिय नव्हते. वाघ यांना रोज मॉर्निंग वॉकला जायची सवय होती. रोजच्याप्रमाणे नऊ डिसेंबरला सुद्धा ते मॉर्निंग वॉकला गेले. मांजरी फुरसुंगी रोडवर म्हणजे त्यांच्या नेहमीच्याच रस्त्यावर ते चालत होते. ब्लूबेरी या त्यांच्याच मालकीच्या हॉटेलजवळ ते आले, पण त्याच भागात एक फोर व्हीलर दबा धरून बसली होती. वाघ जसे या फोर व्हीलरच्या जवळ आले तसं फोर व्हीलरमधल्या तरुणांनी उतरून त्यांना धमकावलं आणि जबरदस्ती करून गाडीत बसवलं. यावेळी वाघ जोरात ओरडले, किंचाळले, त्यांनी मदतीची मागणी सुद्धा केली, पण मदतीसाठी कुणी पोहोचायच्या आधीच ही मुलं त्यांना गाडीत घेऊन पसार सुद्धा झाली होती. सकाळी साडेसहाच्या सुमारास हे घडलं तेव्हा सतीश वाघ हे आपल्या एका मित्राला हात करून पुढे गेले होते. त्यांचे हे मित्र सुद्धा रोज याच रस्त्याला मॉर्निंग वॉकला यायचे, त्यामुळं दोघांची ओळख होती. मित्राला हात करून वाघ साधारण शंभर मीटरच पुढे गेले असतील, तेवढ्यात त्यांना गाडीमध्ये जबरदस्ती बसवण्यात आलं. त्यांनी वाचवा वाचवा अशी दिलेली हाक ऐकून त्यांचे मित्र त्यांना वाचवण्यासाठी मागे फिरले. त्यांनी गाडीचा पाठलाग करण्याचा प्रयत्न केला, पण तोवर गाडी निघून गेली होती. त्यांच्या मित्रानं लागलीच वाघ यांच्या कुटुंबाला या प्रकरणाची माहिती दिली. वाघ यांचा मुलगा, पुतण्या, त्यांचे मित्र यांनी ज्या गाडीतून अपहरण झालं त्या गाडीचा शोध घेण्याचा प्रयत्न केला. गाडी पुन्हा सोलापूर रोडकडे जाताना दिसल्याचं त्यांना काही प्रत्यक्षदर्शींनी सांगितलं. त्यानुसार त्यांनी सोलापूर रोड गाठला, पण तिथेही काहीच मागमूस आढळला नाही. हे सगळं घडल्यावर वाघ यांच्या कुटुंबियांनी साधारण सात ते साडेसातच्या सुमारास या प्रकरणाची पोलिसांमध्ये तक्रार दिली. नेमकं काय घडलं याची माहिती दिली. पोलिसांनी लागली चार पथकं तयार केली. टेक्निकल एव्हिडन्सच्या माध्यमातून तपास सुरू केला. पोलिसांची पथकं तपासासाठी पुण्याच्या आणि राज्याच्या वेगवेगळ्या भागात रवाना झाली. अशातच पोलिसांच्या हाती एक C C T V footage लागलं. या फुटेजमध्ये वाघ यांचं अपहरण ज्या गाडीमधून झालं ती गाडी दिसत होती. खरं तर तपास करण्यात ही मोठी लेट ठरली असती, कारण या सी सी टी व्हीमधून ही गाडी उरळी कांचनमधून सोलापूरकडे जाताना दिसत होती.
पण या व्यतिरिक्त कुठलंच लीड पोलिसांच्या हाती लागलं नाही, कारण या गाडीची नंबर प्लेट कुठल्याच सीसीटीव्ही फुटेजमध्ये स्पष्ट दिसून येत नव्हते. साहजिकच तपासात अडथळे येत होते. पुण्याचे पोलीस आयुक्त अमितेश कुमार हे स्वतः दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास हडपसर पोलीस स्टेशनमध्ये दाखल झाले आणि त्यांनी पोलिसांना तपासाच्या दृष्टीनं सूचना सुद्धा दिल्या. सकाळी साडेनऊ वाजल्यापासून गुन्हे शाखेच्या बारा पथकांपैकी काही पथकं पुण्यात तपास करत होती, तर काही पथकं पुण्याच्या बाहेर तपासासाठी रवाना करण्यात आली. पण कुठल्याच पथकाच्या हाती काहीच लागत नव्हतं. पोलिसांना नेमकी हिंट मिळत नसल्यानं त्यांनी या अपहरणामागं प्रॉपर्टीचा वाद आहे का, हत्या कौटुंबिक वादामधून झाली आहे का, अशा अनेक अँगल्सनं तपास केला, पण तरीसुद्धा कुठलाच क्लू मिळत नव्हता. सतीश वाघ नेमके कुठे आहे, त्यांचं अपहरण का करण्यात आलंय याबद्दल काहीच माहिती समोर येत नव्हती. सतीश वाघ हे आमदारांचे सख्खे मामा आणि प्रसिद्ध व्यावसायिक असल्यानं सगळ्या पुण्यातच या अपहरणाबद्दल खळबळ उडाली होती. पोलीस पूर्ण जोर लावून तपास करत होते. अशातच संध्याकाळी साडेसहा वाजण्याच्या सुमारास पोलिसांना एक माहिती मिळाली आणि या अपहरणाच्या प्रकरणाला एक वेगळंच वळण मिळालं. पुण्यापासून साधारण सदतीस किलोमीटर अंतरावर असलेल्या शिंदवणे घाटाच्या परिसरात काही तरुण मुलं फिरण्यासाठी आले होते. फिरता फिरता त्यांना एक मृतदेह दिसला. त्यांनी लगेचच पोलिसांना फोन लावला आणि मृतदेह दिसल्याचं सांगितलं. गुन्हे शाखेचं एक पथक लागलीच्या परिसरात पोचलं तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की इथं आढळून आलेला मृतदेह हा सतीश वाघ यांचाच आहे. सकाळी अपहरण झालेल्या सतीश वाघ यांचा बारा तासात मृतदेह सापडला होता. त्यानंतर पोलिसांनी हत्येच्या अँगलनं तपास सुरू केला. पंचनामा करून पोलिसांनी पुढच्या तपासाला सुरुवात केली. सतीश वाघ यांच्या मृतदेहाजवळ एक लाकडी दांडा सापडला. शरीरावर या दांडक्यानं मारहाण झाल्याच्या खुणा सुद्धा होत्या. प्राथमिक तपासात वाघ यांची हत्या लाकडी शस्त्रानं झाल्याची माहिती पुढे येते. ब्लूबेरी हॉटेलजवळ अपहरणकर्ते आणि वाघ यांच्यात झटापट झाल्याचा अंदाज आहे, कारण अपहरणस्थळी वाघ यांचा चष्मा आढळून आला. त्यानंतर सोलापूर हायवेवरून यवत मार्गे ही गाडी गेली असावी आणि अपहरण झाल्यावर लगेचच या प्रवासात वाघ यांचा खून झाला असावा. त्यानंतर निर्जन स्थळी त्यांचा मृतदेह टाकून देण्यात आला असावा असा पोलिसांचा अंदाज आहे. पण अपहरण आणि हत्येला साधारण चोवीस तास उलटले असले तरी अपहरण आणि हत्या नेमकी का झाली, कुणी केली याबद्दलचे कोणतेही ठोस पुरावे किंवा माहिती समोर आलेली नाही. पोलिसांनी वाघ यांच्या हत्येचा तपास करण्यासाठी गुन्हे शाखेच्या आठ टीम्स तयार केल्या आहेत, ज्यांच्या माध्यमातून या हत्या प्रकरणाचा वेगवान तपास सध्या सुरू आहे. या सगळ्यात विधान परिषदेचे आमदार आणि सतीश वाघ यांचे भाचे yogesh tilekar यांनी सुद्धा प्रतिक्रिया दिली आहे. माध्यमांशी बोलताना ते म्हणाले, सकाळी अपहरण झाल्यानंतर दुपारच्या नंतर पोलिसांकडूनच हत्या झाल्याची माहिती मिळाली. पोलीस अतिशय सक्षमपणे या घटनेचा तपास करतायत. पोलीस लवकरच या प्रकरणाचा सुगावा लावून नेमकं कारण स्पष्ट करतील. आशा आहे की लवकरच या प्रकरणाचा तपास पूर्ण होऊन गुन्हेगारांना शिक्षा होईल.
सतीश वाघ यांची कुणाशी दुश्मनी अथवा वाद नव्हते असं त्यांच्या कुटुंबियांकडून सांगण्यात येत आहे. वाघ यांच्या नावावर मांजरीमध्ये दोन एकर जमीन होती. त्यांनी हडपसर मांजरी भागात दुकानं सुद्धा भाड्यानं दिली होती. त्यामुळे या सगळ्या प्रकरणामागे प्रॉपर्टीचा वाद आहे की दुसरा कुठला अँगल, नेमकी हत्या झाली कशी आणि केली कोणी, अशा अनेक प्रश्नांची उत्तरं पोलीस तपासातूनच मिळणार आहेत. त्यामुळं गुन्हे शाखेची आठ पथकं नेमका कुठल्या दृष्टीनं तपास करतात आणि कुठला अँगल समोर येतोय हे पाहणं महत्त्वाचं असेल.